सर्वांना हाय हॅलो नमस्कार. आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे भात भरपूर खाल्ले असतील. सर्वांना भात आवडीचा आहे. आता बघा, तुम्ही बिर्याणी, डाळ भाताची खिचडी, तसेच मसाला भात, पुलाव असे वेगवेगळे भात खाल्ले असतील. आता इथं मी वेगळ्या प्रकारचा पुलाव घेऊन आलेले आहे, गोळा पुलाव. तो कसा करायचा ते आपण आता बघूया.
हाय हॅलो, आज संध्याकाळी व्हिडिओ सुरू झाला आहे बघा. आता आपण इथं व्हेज पुलाव करणार, व्हेज गोळा पुलाव करणार आहे. यासाठी ह्या 4 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहे, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, एक कांदा घेतला आहे, कोबी घेतले, ढबू घेतले आणि इथं मसूर घेतले. ही मसूर आपण जराशी ना गॅसवर थोडी भाजून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण ही गॅसवर मसूर भाजून घेऊयात. जास्त भाजायची नाही, घवाळ भाजून घ्यायची. आणि ह्याच्या पुढची प्रोसेस मी दाखवते काय काय करायचं, त्याप्रमाणे आपण आता करायला घेऊयात. हे आपण मसूर जी घेतलेली भाजून ती आता आपण ही मिक्सरला काढून घेऊया. बारीक वाटून घ्यायची, अगदी पीठ नको, थोडंसं रवाळामध्ये असलं तरी चालेल. असं तुम्ही मिक्सरला हे मसूर जे आहे ती वाटून घ्या. हे आपण आता ढबू घेतलेले बीटरमध्ये बीट करून घ्या, बारीक करून, नाहीतर तुम्हाला शक्य असेल तर अगदी बारीक चिरून घ्या. आता हे मी बीटरला बीट करून घेते. हे आता आपण बीटरला बीट केलंय बघा. असं हे आता एका ताटात मी काढून घेते बारीक चिरलेलं. हा कोबी चिरून घेतलाय, तो कोबीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये बीटरमध्ये बीट करून घ्या किंवा तुम्हाला शक्य असेल तर बारीक चिरून घ्या. आता कोबी मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हा कोबी आणि तो ढबू थोडंसं ह्यातलं पाणी काढून घेऊयात.
हे आता आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आता यासाठी हे आपण मसूर भाजून त्याची रवा पावडर करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे आहे हे ढबू मिरची म्हणजे आपली सिमला मिरची आणि ह्या कोबी पिळून घेतलेल्या आहेत. त्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात आणि त्याच्यामध्ये हे थोडे थोडे मसाले घालायचे. चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, जवारी तिखट आणि गरम मसाला हे ह्या पिठामध्ये घालून आपण हे सगळं एकत्र करून त्याचे गोळे करून घ्यायचे. हे घट्टसर पीठ भिजवायचं, ह्याच्यात जास्त पाणी घालायचे नाही. कोबीचं आणि जे ढबूचं पाणी आहे म्हणजे आपल्या सिमला मिरचीचं ते एकत्र करून हे आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. बघा, इथं एका भांड्यात आपण आता पाणी उकळत ठेवूया आणि त्याच्यात थोडंसं तेल घालूयात आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूयात. आपल्याला ह्याच्यात गोळे उकडून घ्यायचे, त्यासाठी ह्याच्यात मी तेल घातले बघा आणि थोडंसं आता मीठ घालणार आहे त्यामध्ये. पाण्यामध्ये आपण मीठ घालूयात थोडं आणि त्याच्यामध्ये आपण जे पीठ तयार केलेलं आहे, हे पीठ तयार केलेलं आहे मसूरचं, त्याचे आपण गोळे करून घेऊयात. अशा पद्धतीनं आपण ह्याचे कोबी आणि हे मसाले घालून जे आपण मसूरचं पीठ तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये हे आपण गोळे घालूयात असे. उकळी आली बघा. आता हे आपण जे गोळे तयार केलेले आहेत मसूर वाटून त्याच्यामध्ये आपण कोबी आणि हे आलं लसूण पेस्ट वगैरे घातलेले ते गोळे आता आपण ह्याच्यात एक एक करून सोडूयात. पाण्याला उकळी आल्यावरच ते गोळे टाकायचे आणि हे गोळे आपण ह्याच्यात शिजवून घेऊयात. तेल घालायचं कारण त्याच्यात ते चिकटत नाहीत एकमेकाला, तेवढ्यासाठी ते आपण तेल घालायचं पाण्यामध्ये, म्हणजे ते गोळे चिकटू नयेत म्हणून. आणि त्याच्यात हे एक एक गोळे सोडायचे असे.
हे गोळे टाकून आपण आता ह्याला शिजवून घेऊयात चांगलं. आता आपण जे गोळे केलेले होते ना मसूरचे, ते आता जरा तेलातनं काढून घ्यायचे, आपण तळल्यासारखे करायचे ते. त्यांना चवीमध्ये अगदी फरक पडतो, इन्हान्स होती चव. हे आता आपण तेलातनं चांगले तळल्यासारखे करून घेऊया गोळे, म्हणजे फुटणार पण नाही आणि त्यांना चव पण चांगली. हे आपण अशा पद्धतीनं हे तेलातनं चांगले परतून घेऊ, तळून घेऊयात म्हणजे गोळे. पण ह्या तेलामध्येच आपण हे गोळे तळून घेतलेले आहेत ना, त्या तेलामध्येच आपण आता तेच भात फोडणीत टाकायचं आहे. त्यासाठी बघा इथं मी तमालपत्र आणि जिरे घेणार आहे. हे तमालपत्र घेतलं आहे आणि हे जिरे, एक चमचाभर जिरे होईल एवढे आपण जिरे ह्याच्यामध्ये फोडणीला टाकूयात. आणि तमालपत्र. आता त्याच्यामध्ये हा कांदा लांब चिरलेला आपण टाकूया. हा कांदा त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो चांगला परतून घेऊया.
टोमॅटो परतत असताना त्यात 1.5 चमचा आपण आलं लसणाची पेस्ट घालूयात, म्हणजे टोमॅटो बरोबर ते परतलं जाईल चांगलं. भाजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे विरघळण्यासाठी, टोमॅटो विरघळण्यासाठी थोडंसं मीठ घालूया. ते मीठ चांगलं हे करून त्याला शिजवून घेऊया टोमॅटो. हा मसाला आता भाजून झाला आहे बघा आपला. आता त्याच्यामध्ये हे लाल तिखट, हळद, धना पावडर आणि गरम मसाला, हे मसाले आता ह्याच्यामध्ये घालून आपण परतून घेऊया. ह्याच्यानंतर आपण ह्यात दही घालूया. आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे. ह्याच्यात आपण भात 4 वाट्या तांदूळ आहे, म्हणजे त्याच्यात दीडपट पाणी घालायचं, म्हणजे 6 फुलपात्र आपण पाणी घालूया. हे आता आपण 5 फुलपात्र पाणी घातलेलं आहे आणि हे एक फुलपात्र साधारण पाणी आपण जे गोळे उकडलेलं होतं ते पाणीसुद्धा ह्यातच घाला, म्हणजे ती मसूरची चव आहे ती सगळी ह्याच्यामध्ये अशी उतरेल. आणि ते घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण गोळ्याचं मीठ आहे, ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे भाताच्या मापाचं, म्हणजे साधारण मी इथं 4 चमचे, मी छोटे 4 चमचे नाही तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला त्याच्यात भाताच्या.
हे घातल्यानंतर, पाणी घातल्यानंतर त्याला उकळी यायच्या आधी या हिरव्या मिरच्या मी स्लिट करून टाकलेल्या आहेत. थोडासा पुदिना घाला आणि मूठभर कोथिंबीर होईल अशी घाला त्याच्यामध्ये. पाण्याला या कढईतल्या उकळी आली बघा. त्याच्यात आता आपण हे जे गोळे केलेले आहेत ते गोळे घालूयात. त्या पाण्याला उकळीमध्ये हे गोळे घालूयात आपण, म्हणजे ते भाताबरोबर आणखीन ते चांगले शिजले जातील. तळलेले गोळे आहेत बघा हे आपण. आता ह्याच्यामध्ये घालून त्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपण आता ह्याच्यामध्ये उकळी आलेल्या ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतलेला आहे बघा. हा भात पण फार चवीला छान लागतो. आता कोल्हापूरमध्ये आमच्या इथं दोन प्रकारचे गोळा भात करतात, चिकनच्या गोळ्याचे मटण गोळा भात आणि हा व्हेज गोळा भात. ही पण फार चवीला छान लागते. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल याची खात्री आहे मला. अशा पद्धतीनं आपला हा गोळा पुलाव तयार झाला बघा. हे बघा हे गोळे. हा भात चवीला फार छान लागतो. एकदा अवश्य करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला आवडणार याची.